आपण जे विचारताय की नाशिकच्या अधिवेशनामध्ये जी ए आयचा वापर करून बाळासाहेबांचा बनावट माणसाच्या तोंडी आवाज टाकून जे eknath shinde साहेब यांच्यावर टीका केलेली आहे, विमा कंपनीची जाहिरात आहे, जिंदगी के और जिंदगी उद्धव यांचं असंच झालं आहे. जिवंत असताना साहेबांवरील त्यांची बनावट आणि कृ आताही के साथ भी त्यांनी मनस्ताप दिलाय आणि त्यांच्यानंतर सुद्धा ते बाळासाहेबांचा काढून त्यांना देत आहेत. कशी अक्कल सु मला तरी वाटतं त्यांनी त्यांची अक्कल आहे, त्यांचं वागणं नकली आहे, त्यांच्यातले हृदयातली भावना न त्यांच्या भोवतालची लोकसुद्धा त्यांना आवाजाचा बाळासाहेबांनी आवाजातच उद्धव ठाकरे यांची हजामत केली असती, म्हणाले असते काय काय झालो, तू मदत करतोयस, त्यासोबत आघाडी करतोयस. हा जो त्यांनी जो गहाण ठेवलाय काँग्रेसच्या उंबरठे जे उद्धव ठाकरे हे पाठाच्या कमरेमध्ये बाळासाहेबांनी हिऱ्यापोटी हिरा जन्माला पाहिजे, पण गारगोटी जन्मा शिंदे साहेब शिकवणीतून हिंदुत्वाचा हिरा आहे. उबाठाचा उद्या आज नकली आवाज काढला आहे ना, बाळा हिरवी शाल टोप्या डोक्या निवडणुकीला ते सामोरं आणतील, काही भरोसा नाहीये. ते आहेत उबाठा जनतेत खपणार चुकीच्या पद्धतीने बाळासाहेबांचा जो नकली आवाज काढलेला आहे, बाळा आमचं दैवत होतं आणि ते आजन्म राहणार आहे. त्यांच्या नकली आवाजाची आम्हाला गरज नाही. मला तरी असं म्हणायचं आहे, आम्ही बाळासाहेबांचे तमाम भक्त आहोत.
त्यांच्यातर्फे आम्ही मागणी करतोय, बाळासाहेबांच्या नकली आवाज काढून जे लोकांना आव्हान केलेलं आहे ना, त्याबद्दल उबाठाच्या या नेत्यांवर गुन्हा दाखल, त्यांच्यावर कारवाई करा. साहेबांचा जो अपमान केलेला आहे, साहेबांना मानणाऱ्या प्रत्येक शिवसैनिकांना महाराष्ट्रातील याचा राग आलेला आहे. आवाजाची जी छेडछाडबद्दल उबाठा गुन्हा दाखल करावा अशी मागणी आम्ही करतो. आणि उद्धव आदित्य ठाकरे त्या ठिकाणी नको ते काहीतरी स्टेटमेंट केलंय की खोटेपणा वगैरे म्हटलंय. मला त्यांना सांगणं आहे की हा खोटेपणा करण्याकरता तुमच्या वडिलांकडे त्यांचे वडील आहेत, परंतु आपण काय करणार? आपण खो तुम वागणूक आहे, भूमिका बदललेल्या आहेत, त्या कशा दाखवणार याचा विचार पहिला आपण करा आणि नंतर.